नमस्कार, मी Archana Bharat Patil आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. लाडकी बहीण योजनेचा जुलै महिन्याचा 13वा हप्ता देण्यासंदर्भामध्ये नुकताच महाराष्ट्र शासनाने GR जाहीर केला. यानंतरची लाडकी बहीण योजनेसंदर्भातली एक नवीन अपडेट आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. मासिक 1500 रुपयेचा लाभ या योजनेअंतर्गत बहिणींना दिला जातो. हा लाभ मिळण्यासाठी आता सर्व बहिणींना eKYC करावी लागणार आहे. eKYC करण्यासाठी ladkibahin.maharashtra.gov.in या महाराष्ट्र शासनाच्या वेबसाईटवरती लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर अशा पद्धतीचा इंटरफेस समोर येतो. तर याच्यावरती सर्वात वरती हा मेसेज दिलेला आहे की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत जे लाभार्थी आहेत तर त्यांनी eKYC करण्यासाठी येथे क्लिक करावे म्हणून. तर याचा अर्थ असा आहे की इथं क्लिक करून आपल्याला eKYC करावी लागणार आहे. ज्या पात्र लाभार्थ्यांना 1500 रुपये मासिक लाभ मिळतो तर त्या सर्वांनी eKYC करणं गरजेचं आहे. eKYC करण्यासाठी शासनाच्या लाडकी बहीण पोर्टलचा उपयोग आपण करू शकतो किंवा मोबाईलवरील जे ॲप आहे तर त्या ॲपवरती देखील eKYC करण्यासाठीची हा ऑप्शन जो आहे तर तो उपलब्ध झालेला आहे. eKYC करण्यासाठी या मेसेजवरती क्लिक केल्यानंतर सध्या आपल्याला अशा पद्धतीचा इंटरफेस दिसून येतो. मोबाईल ॲपवरून देखील आपल्याला eKYC करणं शक्य आहे. मोबाईल ॲप ओपन केल्यानंतर त्याच्यावर देखील आपल्याला अशा पद्धतीचा eKYC करण्यासाठीचा मेसेज दिसून येत आहे. या मेसेजवरती क्लिक करून मोबाईलद्वारे सुद्धा आपल्याला eKYC करणे शक्य आहे. सध्या इथं अशा पद्धतीचा इंटरफेस दिसून येत आहे, परंतु काही दिवसातच इथं KYC करणे आपल्याला शक्य होणार आहे. eKYCच्या माध्यमातून जे अपात्र लाभार्थी आहेत तर त्या लाभार्थ्यांची संख्या कमी करण्यात येईल आणि पात्र लाभार्थ्यांना योजनेचा लाभ देण्यात येणार आहे. तरी सर्व पात्र लाभार्थ्यांनी eKYC करणे गरजेचे आहे. निश्चितच व्हिडिओ आपल्याला उपयोगी ठरणार आहे. व्हिडिओ सर्वांपर्यंत शेअर करा. व्हिडिओला कमेंटच्या ठिकाणी हाईप असा ऑप्शन आहे, त्या ठिकाणी क्लिक करून व्हिडिओ हाईप करा आणि व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.